श्री स्वामी समर्थ. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घट म्हणजे कलश. हा कलश मातीत ठेवला जातो आणि त्यात सप्तधान्य पेरले जातात. त्यामध्ये जव, गहू, मूग, तांदूळ, तीळ, हरभरा आणि मका इत्यादी धान्य पेरले जातात. घटावर नारळ, आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवली जातात. याला विश्वाची, सृष्टीची व देवीच्या शक्तीची प्रतिकात्मक उपासना मानली जाते. घटस्थापनेपासून 9 दिवस अखंड दिवा लावून देवीची उपासना सुरू होते. घटामध्ये देवतेचे वास मानले जातात आणि नवरात्रभर देवीला गोड धान्य, माळा व नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच महिषासुराची पौराणिक कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. महिषासूर हा असुर महिष म्हणजे म्हैस व मानव यांच्या संयोगातून जन्मलेला होता. त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करून वर मिळवला की त्याला कोणत्याही देवानी मारता कामा नये. हा वर मिळाल्यानंतर महिषासुराने तीनही लोकांत स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ यांमध्ये हाहाकार माजवला होता. देवदानवांना पराभूत करून त्याने स्वर्गावर कब्जा केला होता. देव संकटात सापडले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू व महादेव यांना विनंती केली. त्यावेळी या तिघांच्या तेजापासून व इतर देवतांच्या ऊर्जेतून महाशक्तीचा अवतार म्हणजेच देवी दुर्गा प्रकट झाली. देवीने नवरात्रभर महिषासुराशी घोर युद्ध केले. महिषासूर कधी म्हैस, कधी सिंह, कधी मनुष्य तर कधी हत्ती अशा विविध रूपांत लढत राहिला. अखेरीस 9व्या दिवशी देवीने त्याला तिच्या त्रिशूळाने भेदून मारले. या विजयामुळे देवीला महिषासुरमर्दिनी असे नाव मिळाले. याचे महत्त्व असे आहे की नवरात्रातील घटस्थापना म्हणजे देवीच्या या विजययात्रेची आणि शक्तिपूजेची सुरुवात. महिषासुराच्या वधाची कथा सांगते की अहंकार, अन्यथा व अर्धम कितीही बलवान असले तरी शेवटी सत्य व शक्तीसमोर टिकत नाही. श्री स्वामी समर्थ.